अकोट तालुक्यात अवैध मुरुम वाहतूक करणाऱ्या माफियांवर महसूल विभागाने धडक कारवाई केली आहे. मोहाळा पोपटखेड मार्गावर घेतलेल्या आकस्मिक तपासणीत चार डंपर जप्त करण्यात आले असून दंडात्मक प्रक्रिया सुरू आहे. अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी अवैध मुरुम वाहतूक करणाऱ्या माफियांना महसूल विभागाने चांगलाच धक्का दिला आहे. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाने मोहाळा पोपटखेड मार्गावर तपासणी मोहीम राबवली. पंचवीस सप्टेंबर रोजी गाजीपूर गौण खनिज चेकपोस्टवर अचानक कारवाई केली असता एकामागून एक असे चार डंपर जप्त करण्यात आले. या वाहनांमध्ये परवान्यापेक्षा जास्त मुरुम भरलेले आढळले. शासनाचा महसूल बुडवून अवैध मार्गाने वाहतूक सुरू असल्याचे उघड झाले. महसूल विभागाने हे सर्व डंपर तहसील कार्यालयात जमा करून दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी केवळ दंड न आकारता अशा मुरुम माफियांवर चोरी आणि शासन फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी सुरू असलेली ही अवैध लूट थांबविण्यासाठी कठोर उपाययोजना आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. महसूल प्रशासनाकडून पुढील कारवाईवर आता सर्वांचे लक्ष लागले आहे.